समाज आरतीचा सुंदर क्षण आपण आज अनुभवणार आहोत. पण समाज आरती म्हणजे काय, ती नक्की कुठे, कशी होते, हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओत पुढे जाण्याआधी एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमचं लाईक आम्हाला बळच देतं. तर आम्ही थोडासा रिसर्च केला आणि तेव्हा आम्हाला कळलं की दररोज समाज आरतीच्या आधी केलं जातं ते लॉस्ट अँड फाउंड. तर यामध्ये कुणाची काही वस्तू हरवली असेल किंवा कुणाला काही सापडलं असेल तर त्या तिथे सांगितलं जातं. त्यामध्ये कोणाचे फोन्स असतात, कोणाच्या सोन्याच्या वस्तू किंवा कोणाची छोटी काही एखादी वस्तू असू शकते. पण हे अगदी प्रामाणिकपणे केलं जातं, याचा आपण अनुभव घेणारच आहोत आज. आणि वारीच्या वाटेवर चालताना जर कोणत्या वारकऱ्यांना काही अडचणी असतील तर तेही आपल्या मांडण्याचा एक प्लॅटफॉर्म समाज आरतीच्या आधी तयार असतो. तिथे आपण आपल्या अडचणी सांगू शकतो. पण सगळेच वारकरी इतके साधे आणि जेन्युइन असतात की कोणी आपल्या अडचणी तिथे व्यक्त करतच नाही. पण तरीही कोणाला असतील तर तो समाज आरतीच्या आधी तिथे आपण सांगू शकतात. आणि मग लॉस्ट अँड फाउंड नंतर सुरुवात होते ती समाज आरतीला. लाखोंचा समुदाय अगदी शांतपणे खाली बसलेला असतो आणि फक्त एका इशाऱ्यावर सगळे शांत होतात, पिन ड्रॉप सायलेन्स, आणि मग आरती सुरू होते. हा अनुभव खूप सुखद असतो. बऱ्याच कार्यक्रमांमध्ये आपण बघतो की माईकवर ओरडून सांगितलं जातं की फक्त दोन मिनिटं शांतता ठेवा, तेही आपण पाळू शकत नाही. पण इथे लाखोंचा समुदाय अगदी शांत बसलेला असतो. हीच ती वारकऱ्यांची शिस्त जी आपण यांच्याकडून शिकू शकतो. आणि मग समाज आरती सुरू होण्याच्या आधी ही एक अनाउन्समेंटही केली जाते की उद्या माऊलींची Palkhi सकाळी किती वाजता निघणार आहे. फॉर एक्झाम्पल, जर सकाळी सहा वाजता Palkhi निघणार असेल, ही अनाउन्समेंट झाली असेल, तर आमच्या रिसर्च दरम्यान आम्हाला हेही कळालं की सहाची वाजता Palkhi निघणार असेल तर सर्व विणाकरी चार वाजता तयार होऊन शिस्तीत ओळीत आपल्या उभे असतात. म्हणजे एवढी शिस्त कुठून आणत हे? चार वाजता तयार असतात म्हणजे ते दोन वाजता उठून सगळं आपलं आवरून, विधी आवरून सगळं शिस्तीत मस्त चाललेलं असतं. खरंच कमालची आहे ही शिस्त.
आता Palkhi वडजत येथे थांबली आहे. तिथे काही वेळ विसावा असणार आहे. आता वारकरी Palkhi तळापर्यंत पोहोचत आहेत.
याच्यात पाणी गळा या पाण्यामध्ये बघा.
एक मिनिट.
पिशवीसह आधार कार्ड, त्यात काही रक्कम, एक पैंजण, एक कडं यांच्या असेल त्यांनी ओळख पटवून घेऊन जा. ती त्यांनी देवाच्या तंबूवरून घेऊन जावी. उद्या सकाळी सहा वाजता निघायचं आहे हो. आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा सेवती साधू संत म्हणून वेदिला माझा आरती ज्ञानराजा. लपले ज्ञानज्योती शीतल कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी ज्ञानराजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत मेदिला माता आरती ज्ञानराजा. प्रगट गुह्य बोले विश्व ब्रह्माची केले पाप जनार्दनी काही मस्तक घेईले आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा देवती साधू संत मेदिला माता आरती ज्ञानराजा. प्रपंच रचना सर्व ही भोगून.
अनुतापाचे ज्वाळी दैवबुद्धी वरिली, वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखविली, अहंता ममता दौडून निज शांती वरिली. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडून दाखविला, जगदोद्धारा लागी उपाय सुचविला, निंदक दुर्जनांचा संदेह निरसिला. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. तेरा दिवस भया रक्षुनिया उदकी, कोरड्याची काढून रक्षल्या शेकी, अपार कविता शक्ती मिरवणी इहलोकी, कीर्तन श्रवणे तुमच्या उद्धरते जनलोकी. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. बाळवेश घेऊन श्री हरी भेटला, विदिता जनिता तोची आठवा दिदला, तेणे ब्रह्मानंदे प्रेमा डोलविला, न तुके म्हणणे तुका नाम गौरविला. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कलिता काळा माझी अद्भुत वर्तविले, मानव देह घेऊन निज धामा गेले, देवा म्हणे सकळ संत तोषविले.
विदिता जनिता तोची आठवा दिदला, तेणे ब्रह्मानंदे प्रेमा डोलविला. तुके दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा.
जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा.
जय देव जय देव.
जय देव जय देव.
विठ्ठल.